नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, दिल्लीमध्ये आहेत विधानसभेच्या निवडणुका सुरू आणि ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये aam admi party आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काटेकाट मुकाबला आहे. Congress party जरी नावाला दिल्लीमधली ही विधानसभेची निवडणूक लढत जरी असली तरी ग्राउंडवरती काँग्रेस पार्टीचं काही नाही आहे, कारण पंधरा वर्ष Congress party दिल्लीच्या सत्तेवरती होती. शीला दीक्षित सारख्या एक मास लीडर काँग्रेस पार्टीच्या या दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या, पण काँग्रेस पार्टीचा वोट शेअर हा दिल्लीमध्ये फक्त हा चार टक्के राहिला. आणि जी aam admi party दहा वर्ष दिल्लीच्या सत्तेवरती होती, दिल्लीला पॅरिस बनवण्याचं एक स्वप्न घेऊन arvind kejriwal यांनी दिल्लीमधल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी विजय मिळवला होता दोन हजार पंधराला आणि दोन हजार वीसला. तर ती जी aam admi party आहे ना, त्या आम आदमी पार्टीची पळता भुई थोडी दिल्लीमध्ये झालेली आहे. कारण दिल्लीमधले जे मेजर विषय आहेत, दिल्लीमधलं जो घाणीचं विषय आहे, दिल्लीमधला जो अनलिगल कॉलनी जे आहे दिल्लीमध्ये, तो एक विषय आहे ज्याला कच्ची कॉलनी म्हणतात, त्याचा एक विषय आहे. त्यानंतर दिल्लीमधल्या जो पाण्याचा विषय आहे, दिल्लीमध्ये जे साफ पाणी दिल्लीकरांना अपेक्षित जे आश्वासन arvind kejriwal गेले दहा वर्षापासून दिलं, तो एक विषय आहे. त्यानंतर यमुना नदी जी आहे, यमुना नदी साफ करण्याचं प्रत्येक निवडणुकीमध्ये arvind kejriwal हे सांगत आलेले आहेत. या सर्व विषयामध्ये arvind kejriwal हे सपशेल हे फोल ठरलेत. आणि आम आदमी पार्टीचे जे मोठे मोठे नेते आहेत, म्हणजे ज्या सध्याच्या मुख्यमंत्री असतील atishi marlena, ह्या ज्या कालिकाजी विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत, त्यांच्यासमोर भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार रमेश बिधुडी हे विधानसभेची निवडणूक लढत आहेत. भाजपने atishi marlena यांच्यासमोर atishi marlena यांच्यासमोर रमेश बिधुडी यांना उभं केलं आहे. तर त्या ह्या रमेश बिधुडींनी आतिशी मार्लेनाची पळती भुई थोडी केलेली आहे आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री सध्याच्या atishi marlena ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये हरतायत की काय असं वाटायला लागलं. निवडणुकीला वेळ आहे, पाच फेब्रुवारीला दिल्लीमध्ये विधानसभेचे निकाल लागणार आहेत. त्यानंतरचा दिल्लीमधला आणखी एक मतदारसंघ म्हणजे पडपडगंज. आता हा जो पडपडगंज मतदारसंघ होता ना, ह्या पडपडगंज मतदारसंघामध्ये आम आदमी पार्टीचे नेते आणि दिल्लीचे उपमुख्यमंत्री शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया हे निवडणूक लढत होते. पण ऐन निवडणुकीच्या तोंडावरती जे भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट आहेत रवी नेगी, रवी नेगी यांना यांनी यांना भाजपने तिकीट दिल्याच्या नंतर मनीष सिसोदिया हे पळून गेले पडपडगंजमधून. पडपडगंजमधून त्यांना आधीच अंदाज आला होता की जर आपण पडपडगंजमध्ये यावेळेस विधानसभेची निवडणूक जर लढलो तर आपला कार्यक्रम होऊ शकतो.
हे त्यांना आधीच कळालं होतं बाकी. त्यानंतर ते पळाले दुसऱ्या मतदारसंघामध्ये. आणि arvind kejriwal arvind kejriwal यांनी जी नवी दिल्ली जी त्यांची विधानसभेची जागा आहे, ज्या नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामधून त्यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्री शीला दीक्षित यांचा पराभव या मतदारसंघामध्ये केला होता. म्हणजे ज्यांना दिल्लीचं राजकारण माहिती आहे आणि ज्यांना शीला दीक्षित माहिती आहेत ना, की हा जो मतदारसंघ आहे पड नवी दिल्ली विधानसभा, आणि ह्या मतदारसंघामधून शीला दीक्षित यांच्यासारख्या मोठ्या कद्दावर नेत्याला हरवणं ही काही खायची गोष्ट नव्हती. पण ते arvind kejriwal यांनी दोन हजार पंधराच्या निवडणुकीमध्ये ते केलं असो. पण आता ही जी नवी दिल्ली विधानसभेची जी सीट आहे ही सीट हॉट सीट झालेली आहे, कारण या मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढतायत प्रवेश सिंग वर्मा. आता हे प्रवेश सिंग वर्मा कोण आहेत? तर मित्रांनो, प्रवेश सिंग वर्मा हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार राहिलेत बाहेरी दिल्लीमधून. बाहेरी दिल्ली हा दिल्लीमधला सर्वात मोठा लोकसभेचा मतदारसंघ आहे आणि प्रवेश सिंग वर्मा हे जाट समुदायातून येतात. जाट समुदायात दिल्लीतल्या जाट समुदायावरती प्रवेश सिंग वर्मा आणि त्यांच्या कुटुंबाची पकड आहे. आणि प्रवेश सिंग वर्मा हे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही वेळेस प्रचंड बहुमताने, म्हणजे जवळपास पाच पाच लाखाच्या मार्जिननी ते दोन्ही वेळेस निवडून आलेत. त्यानंतर आणखी एक विषय असा की हे जे प्रवेश सिंग वर्मा आहेत यांचे वडील म्हणजे साहेब सिंग साहेब सिंग हे दिल्लीचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमध्ये ते मंत्री राहिलेत, ते दिल्लीमध्ये खासदार राहिलेत. म्हणजे या साहेब सिंग वर्मा यांच्या कुटुंबाचं मोठं पकड या बाहेरी दिल्लीवरती आहे आणि खास करून दिल्लीमधल्या जाट समाजामध्ये यांना मोठा मान आहे. आणि तेच साहेब सिंग वर्मा यांचे सुपुत्र प्रवेश सिंग वर्मा हे नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीकडून arvind kejriwal यांच्यासमोर विधानसभेची निवडणूक लढत आहेत आणि त्यांनी कडवं आव्हान या arvind kejriwal यांच्यासमोर उभं केले. प्रवेश सिंग वर्मा यांच्यासारखा स्ट्रॉंग कॅन्डिडेट समोर असणं हे एका बाजूला, आणि दुसरीकडं arvind kejriwal यांच्यासाठी आणखी एक त्यांची तारांबळ झालेली आहे, ते म्हणजे की काँग्रेस पार्टीने सुद्धा या मतदारसंघामध्ये एक स्ट्रॉंग कॅन्डिडेट दिलाय आणि तो कॅन्डिडेट म्हणजे संदीप दीक्षित. आता हे संदीप दीक्षित कोण आहेत? तर संदीप दीक्षित हे नवी दिल्ली लोकसभा मतदारसंघामधून खासदार राहिलेत आणि याही पुढे जाऊन हे जे संदीप दीक्षित आहेत यांची जी इमेज आहे ना की नीट अँड क्लीन चेहरा दिल्लीच्या राजकारणामध्ये असे संदीप दीक्षित यांना समजलं जातं. अत्यंत हुशार आणि अत्यंत पारदर्शक ज्याचं पॉलिटिक्स आहे असे संदीप दीक्षित आहेत. आणि संदीप दीक्षित यांचा यू एस पी म्हणजे हे शीला दीक्षित यांचे सुपुत्र आहेत. दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री, काँग्रेस पार्टीच्या माजी मोठ्या नेत्या, त्यांचे सुपुत्र आहे संदीप दीक्षित. आणि हे दोन मातब्बर नेते ह्या arvind kejriwal यांच्यासमोर या नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढत आहेत. आता ही जी निवडणूक आहे नवी दिल्लीची, ही नवी दिल्लीची निवडणूक इतकी काट्याची झालेली आहे ना की आज जर परिस्थिती जर बघितली तर arvind kejriwal आजच्या जर आपण परिस्थितीनुसार जर बघितलं तर arvind kejriwal ह्या वि-, नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामधून जिंकणं हे अत्यंत अवघड आहे. जसं ते दोन वेळा जिंकले होते घरात बसून, यावेळेस तशी परिस्थिती नाही आहे. या दोन्ही उमेदवारांनी म्हणजे परवेश सिंग वर्मा आणि संदीप दीक्षित यांनी arvind kejriwal यांच्यासमोर मोठं आव्हान या मतदारसंघामध्ये उभं केलं. मित्रांनो, दिल्लीचं राजकारण जे आपण जर बघितलं तर दिल्लीमध्ये नेहमी डेव्हलपमेंटवरती मतदान होते, हं. पण यावेळेचे मुद्दे वेगळे आहेत. दिल्लीच्या राजकारणाला थोडासा जातीचा टच आहे. दिल्लीच्या राजकारणात पहिल्यांदा जाट समाजाचा उल्लेख होतोय, जो जाट समाज दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. खास करून दिल्लीमधले जे बाहेरचे जे मतदारसंघ आहेत म्हणजे बवाना असेल किंवा मेहरोलीसारखे जे ग्रामीण भाग ज्याला आपण म्हणतो त्या भागामध्ये या समाजाचं मोठं प्राबल्य आहे. आणि हा जो जाट समाज आहे हा परवेश सिंग वर्मा यांचे वडील साहेब सिंग वर्मा यांना मानणार आहे. त्यानंतर दिल्लीच्या राजकारणामध्ये आणखी एक विषय होतो तो म्हणजे हिंदू मुसलमान, म्हणजे आम आदमी पार्टीचे आमदार अमा अमानतुल्ला खान जे आहेत यांच्या विरोधामध्ये आपलं जे एम I am आहे, एम I एमनी ताहिर हुसेन याला तिकीट दिले. ताहिर हुसेन जर तुम्हाला माहीत नसेल तर दिल्लीमध्ये ज्यावेळेस दंगल झाली होती या दिल्ली दंगलीमधला हा मुख्य आरोपी होता ताहिर हुसेन. आणि हा ताहिर हुसेन जो होता हा आम आदमी पार्टीचा नगरसेवक होता आणि तोच ताहिर हुसेन आता या आमा अमानतुल्लाच्या विरोधामध्ये उभा आहेत. या अमान अमानतुल्लावरती आरोप आहे की या अमानतुल्लांनी दिल्लीमधल्या त्याच्या मतदारसंघामध्ये जे रोहिंग्या बांगलादेशी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात वसवण्याचं काम या आम आदमी पार्टीने केलं आणि खास करून ह्या अमानतुल्ला खाननी केलं आहे, जो arvind kejriwal याचा कार्यकर्ता नेता आहे आणि दिल्लीमध्ये हा आमदारसुद्धा राहिला आहे, मंत्रीसुद्धा राहिला आहे अमानतुल्ला खान. तर या रोहिंग्याचा विषयसुद्धा यावेळेच्या दिल्लीच्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गाजतोय आणि त्यालासुद्धा ग्लोरीफाय करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करते. म्हणजे याच्यातून मथितार्थ असा की दिल्लीची विधानसभेची निवडणूक जरी आपल्याला दिल्ली एक छोटं राज्य जरी वाटत असलं किंवा दिल्ली पू-, पूर्ण राज्य तर दिल्ली नाहीच आहे, पूर्ण राज्याचा दिल्लीला दर्जासुद्धा नाही आहे की दिल्ली हा एक केंद्रशासित प्रदेश आहे, पण ह्या ज्या दिल्लीच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत ना या सध्या केंद्रस्थानी आहेत, कारण दिल्ली ही आपल्या देशाची राजधानी आहे आणि भारतीय जनता पार्टीसाठी हा एक प्रतिष्ठेचा विषय आहे, कारण भाजपला दिल्ली जिंकता आलेली नाही आहे. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी यांची देशभरामध्ये लाट होती, त्यानंतर एक वर्षामध्ये दिल्लीमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, भारतीय जनता पार्टीला दिल्ली जिंकता आली नाही. त्यानंतर दोन हजार वीसला सुद्धा परत एकदा दोन हजार एकोणीसला भाजपने दिल्लीमधल्या सातही लोकसभेच्या जागा जिंकल्या होत्या, सातही, तरीसुद्धा भाजपला दोन हजार वीस साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिल्ली जिंकता आली नाही. आम आदमी पार्टीने सत्तरपैकी बासष्ट जागा जिंकल्या आणि भारतीय जनता पार्टीचा सुपडा सूप झाला आणि काँग्रेस पार्टीचं तर अस्तित्वच दिल्लीमधून क-, संपून गेलं होतं. आणि आता याही वेळेस, याही वेळेस दिल्लीमध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टी आणि Congress party एकामेकाबरोबर होते, म्हणजे यांचा अलायन्स होतो आणि हे भाजपच्या विरोधात लढत होते एकत्र.
तीन जागेंवरती काँग्रेस आणि चार जागेंवरती aam admi party. दिल्लीमध्ये हे सात लोकसभेचे मतदारसंघ आहेत, तर या सातही जागा भारतीय जनता पार्टीने ह्यावेळी जिंकल्या. आता ही विधानसभेची निवडणूक, तर ह्याही वेळेस जर भाजप जर हारली दिल्लीमध्ये तर भारतीय जनता पार्टीचं जे भाजप जे मिरवते की निवडणूक मशिनरी, संघटना, आमची संघटनाची ताकद, डि डिसिप्लिन, पार्टी विथ डिफरन्स, याच्यावरती कुठेतरी शंका उभा राहते. आणि हीच गोष्ट आहे ना ही भाजपला पुसायची. आणि ही निवडणूक जी भाजपने अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे, भाजपने आपली संपूर्ण ताकद या सत्तर विधानसभा मतदारसंघ असलेल्या दिल्लीमध्ये लावलेली.